नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येणार पैसे. सरकारने मंजूर केले 1028 कोटी. पीक विम्याच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मागच्या वर्षी खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य सरकारचा हिस्सा विमा हप्ता 1028 कोटी रुपये मंजूर केल्यामुळे आता वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिगर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. आतापर्यंत जर आपण बघितलं तर खरीप हंगाम 2024करिता राज्य सरकारचा हिस्सा विमा हप्ता 2083 कोटी 20 लाख इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 1028 कोटी रुपयाचा विमा हप्ता राज्य सरकारकडून अजून प्रलंबित आहे. हा आता वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळालेला आहे. विमा कंपन्यांना देण्यात येणारी इतकी कोटी रुपये. यामध्ये जर आपण बघितलं तर खरीप हंगाम 2023, रब्बी 2023 ते 24 हंगामातील जमा झालेला परतावा रक्कम 132 कोटी 90 लाख आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यात आलेला व उरलेले 896 कोटी रक्कम 2025 ते 26मधील अर्थसंकल्पीय तरतूदमध्ये संबंधित पीक विमा कंपन्यांना अदा करण्यात येणार आहे. या योजनेत कोणत्या पीक विमा कंपनीचा समावेश आहे ते आपण पाहूया. खरीप हंगाम 2023 व रब्बी हंगाम 2025 ते 26 करिता भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo general insurance company, Unilever Sompo general insurance company, Cholamandal MS general insurance company, Reliance general insurance company, SBI general insurance company, ICICI Lombard general insurance company अशा 9 कंपन्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यांच्यामार्फत पीक विमा योजना राबवण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी महाराष्ट्रामध्ये या पीक विमा कंपनीचे समन्वय कंपनी आहे. खरीप हंगाम 2024साठी किती नुकसान भरपाई झालेली आहे मंजूर ते आपण पाहूया. यामध्ये जर आपण बघितलं तर खरीप हंगाम 2024करिता एकूण 3907.43 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत व इतर शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई म्हणून 3561.8 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. प्रलंबित पीक विमा नुकसान भरपाई 346.36 कोटी इतकी आहे. त्यातच आता राज्य शासनाने राज्य पीक विमा हप्ता 1028 कोटी रुपये मंजूर केल्याने पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई व काढणीपश्चात नुकसान भरपाई प्रलंबित रक्कम 379 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपनीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विमा पोर्टलद्वारे लवकरच जमा होणार आहे.